नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आपला जो आठवड्याला प्रत्येक रविवारी व्हिडिओ येतो त्याचा हा भाग आहे. मान्सून अवघ्या 8-9 दिवसावर आलेला आहे आणि त्यामुळे आठवड्याभरात आपल्याला मान्सून दाखल होणार आहे. मान्सूनचा प्रवास भारताच्या दिशेने सुरू होणार आहे. अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण यावर्षी मान्सूनला आहे. ला निना स्थिती निर्माण होणार आहे आणि एल निनो स्थिती मागे पडणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये दोन्हींचा मिश्र काळ असल्यामुळे जून महिन्यात लगेचच फार मोठं पावसाचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही, परंतु तरी देखील मान्सूनपूर्व सरींना अतिशय अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता कायम असून या मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव हा मुख्यत्वे करून असं वाटतंय की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजेच पर्जन्य छायेच्या प्रदेशात चांगला राहील असं दिसतंय. आपण बघितलं गेल्या वर्षी सातारा जिल्ह्यामध्ये असेल, सांगली जिल्ह्यामध्ये असेल किंवा सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पावसाचं प्रमाण खूप कमी होतं. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये खूप पावसाचं प्रमाण कमी राहिलं. आपण या तुलनेत इतरही काही जिल्हे असे बघितले की त्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलं होतं, परंतु यावर्षी उलट परिस्थिती असणार आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये मान्सून पूर्व पाऊस अतिशय चांगल्या प्रकारे बरसणार आहे. शिवाय मान्सूनचाही पाऊस या ठिकाणी चांगला पडेल. यावर्षी आपला अंदाजच आहे की सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. आपण दिलेला अंदाज 107% आहे. शिवाय सर्व तलाव भरून ओव्हरफ्लो होतील हाही आपला अंदाज आहे. मान्सूनची सुरुवात अंदमानातून साधारणपणे आपण 21 तारखेपासून 24 तारखेच्या दरम्यान सांगितलेली आहे आणि त्याच तारखेच्या दरम्यान मान्सून येईल अशीही आपल्याला थोडी शक्यता वाटते की अंदमानात मान्सून 2 दिवस अगोदर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर केरळमध्ये सुद्धा मान्सून वेळेत येईल असाच आपला अंदाज आहे, परंतु एखाद दुसऱ्या दिवस मागे पुढे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 7 ते 10च्या दरम्यान मान्सून येणं अपेक्षित आहे. त्यामुळे मान्सूनची वाटचाल फारशी गडबडणार नाही असं मला वाटतंय. आता साधारण 23 तारखेनंतर 23 ते 27च्या दरम्यान एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होईल आणि ही साधारणपणे आपला पहिला अंदाज आहे की ती पूर्वेला म्यानमारच्या दिशेने सरकेल. दुसरा अंदाज आहे की ती पश्चिम बंगालच्या दिशेने येऊ शकतं. तर काही मॉडेल ते विशाखापट्टणमकडून महाराष्ट्राकडे येताना देखील दाखवत आहेत. त्यामुळे नेमकी काय होणार हे आत्ताच गृहीत धरणं थोडे घाईचं होईल, परंतु मला असं वाटतं की आता पहिली सिस्टम लवकरच आपल्याला दिसायला लागेल. मान्सूनपूर्व कालावधीमध्ये जर वादळं तयार झाली आणि ती विरुद्ध दिशेने भरकटली तर मान्सून 2-3 दिवस लेट होण्याची शक्यता असते, हे आपण यापूर्वी आपल्या अंदाजांमध्ये नेहमी सांगितलेलं आहे. शिवाय मी आपल्याला हेही सांगायचा प्रयत्न केला आहे की मान्सून हा आता बऱ्याच अंशाने जरी वेळेत आला तरी तो लगेचच सर्वत्र सारखा बरसत नाही. म्हणजे आपला अंदाज आहे की 15 तारखेपर्यंत तरी मान्सून फार मोठ्या प्रमाणात सर्वत्र बरसणार नाही. मग मान्सून कधी बरसणार आहे तर 15 नंतर वाढत वाढत तो पुढे वाढत जाईल आणि साधारणपणे 10 दिवस जे शेवटचे आहेत म्हणजे 20 तारखेपासून पुढे 30 तारखेपर्यंत जूनच्या चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर मग जुलैमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आहे. ऑगस्टमध्ये थोडे खंड असतील, परंतु सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खूप पाऊस आहे. म्हणजे जे 20 दिवस मान्सून पाऊस सक्रिय होण्याकरता घालवणार आहे ते आपल्याला ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. आणि माझा अंदाज आहे की 17 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात पाऊस राहील आणि मान्सून हा भारतातून 17 ऑक्टोबर नंतर पूर्णतः माघार घेईल. त्यामुळे आपल्याला ऑक्टोबरचा मोठा कालावधी यावर्षी मान्सूनचा मिळणार आहे. परंतु जेव्हा जेव्हा ऑक्टोबरमध्ये पाऊस झाला आहे तेव्हा तेव्हा पिकांची खूप नासाडी झाली. त्या दृष्टीने सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन नियोजन पिकांचं करणं आवश्यक राहणार आहे. आता तुम्हाला तयारी लागलं पाहिजे. मान्सून जर वेळेच्या अगोदर येणार असेल तर आपल्याला सुरुवातीला पेरणीच्या दृष्टीने पूर्वतयारी करावी लागेल. ज्या ठिकाणी पाणीसाठे उपलब्ध आहे, पाण्याची सुविधा आहे, अशा ठिकाणच्या पेरण्या वेळेत करायला काही हरकत राहणार, कारण आठवडाभर पीक तग धरण्याची ताकद त्या ठिकाणच्या जमिनीमध्ये असते. जमिनीचा स्तर कसा आहे यावर पेरलेल्या पिकांचं भवितव्य अवलंबून असतं. जर हलकी जमीन असेल तर फार कालावधीसाठी पीक पावसाविना राहू शकत नाही, परंतु जर जमीन चांगली असेल तर ती पाणी धरून जवळपास आठवडा तरी काढते. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच मान्सूनचा पाऊस थोडा कमजोर राहण्याची शक्यता आहे, परंतु तरी देखील मान्सून पूर्व पाऊस जो आहे तो चांगला होणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी ओढ्या नाल्यांना पूर देखील येतील आणि काही ठिकाणी चांगला पाऊस होईल. म्हणजे ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची आता गैरसोय झालेली आहे त्या ठिकाणची तात्पुरती पिण्याची सोयसुद्धा होऊ शकते. तर काही ठिकाणी पेरणीयोग्य पाऊससुद्धा होऊ शकतो, परंतु शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करायची नाही. जोपर्यंत समाधानकारक पावसाचं वातावरण तयार होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करायची घाई करू नये. मान्सून आता उंबरठ्यावर आहे, त्यामुळे आपण मान्सूनची प्रतीक्षा करतो. शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज सकाळ संध्याकाळ अपडेट देतो आहोत. या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि हाही चॅनल आपण सबस्क्राईब करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.